हाय सगळ्यांना, कशा आहेत म्हणे मैत्रिणी? तर आमच्या गावाला लाईट नव्हती काल आणि आज पण नव्हती लाईट. तर बघा आता पाणी आले आणि हांडा भरती आता. एकच हांडा आहे, म्हणजे अर्धा हांडा माठात ओतायचा आहे ना, अर्धा हांडा माठात आणि पूर्ण भरून ठेवायचा आहे तसा स्वयंपाकाला लागायचा. तर आत्ताशी पाणी आलं, उशीर झाला पाणी यायला. तर मी पाणी भरते पहिलं, स्वयंपाक करायचा, अर्धा स्वयंपाक राहिला. धर ना असं पप्पांचा फोन आला. तर चपाती लाटायची चालली बघा इकडं. आणि मी सकाळी 4 चपात्या केलेल्या, म्हणजे एक मिनटं. तर ते नाश्त्यालाच खाल्ले आम्ही, परत राहिलेल्या म्हटलं चपात्या कराव्यात. पाणी भरून झालं आत्ताच. आता बघा 10:45 वाजले बरोबर. तर एवढे काही कणिक मळलेली इकडं, हे चपात्या केलेल्या आहेत. आणि ही भेंडीची भाजी रात्रीची, पण मी अशी एकदम तिला कडक केली ही अशी, मला लय आवडते. आणि इकडं बघा रात्रीचंच राहिले बघा भात आणि ते भाकरीचा तुकडा ठेवलेला होता, ते नंतर मग खाणार आहे. ही भाजी पण रात्रीचीच आहे खरं तर. आता बघू काय भाजी बनवायची किंवा काय करायचं, आता ते नंतरनंच ठरवणार आहे. चपाती झाल्या त्या होत आल्या त्या आता. तर बघा असं पसारा पडलाय, पोरगं बघा बसलंय मोबाईलमध्ये गेम खेळत. म्हटलं चालेल चपात्या, गॅस कमी करते. चहा बघा घेतलाय मी आत्ता सकाळपासून दुसरी वेळ. कपडे धुते त्या ताई इकडं, मी पिते चहा. कपडे धुते, मी पिते चहा बाई दुसरी वेळ. कृतिका तू काय खाती ग? हा कृतिका तू काय खाती? छान चपाती खातीस का? चालते खा. तर दुपारचे बघा 2:30 वाजलेत आणि आम्ही आता जेवणार आहे बघा सगळे एकत्र. भूक लागली, सकाळी नाश्ता केला. चहा झाला का नाही? दूध पण ओतलंय. काढलाय का आधी चहा? काढलाय का पण?
मग
हे काय नाही का?
बघ आणि इकडं. लय अंधार दिसतोय का आपल्या घरात. चहा ठेवलाय कृतिकाने. देवपूजा केली बघा आत्ताच. देवपूजा झाली मस्त अशी छान वाटते. संध्याकाळी 7 वाजा आले खरं तर. रात्री तुम्हाला सांगायची एक गोष्ट, तर मी इथं शिवाजीनगरमध्ये आल्यापासून इथं 2 दिवस राहिली आणि नंतर ना गेली आमच्या शेजारच्यांच्या झोपायला. आम्ही तिघं पण, त्यांच्या 3 रूम आहेत ना. आणि तर मला वाटते 4 दिवस आम्ही झोपलो तिथं. पण आहे ना 2 दिवस झालं उंदीर का काहीतरी येतोय. एकदा कपाट पाडलं, एकदा तो एक ड्रम पाडला खाली. परत दुसऱ्या दिवशी आहे ना मंदिरातलं सगळं देव असे पडले सगळे. परत हां तेलाची बॉटलचं ते टोपण आहे ना ते पण खाल्ले, असं खराब केले. तर म्हटलं आज ठरवावं इथं झोपायचं, जाऊ द्या देव आहे आपल्यासोबत, नाही काय भ्यायचं असं माझ्या असं आले मनात की नको जायला आता तिथं झोपाय, आपण तरी कधी यायचं ना. हां या या काय ताक आहे का? दूध आहे? का दूध का दिलंय?
असंच.
कशाला आहे की दूध?
आहे असं.
अरे नको, ऐका नको तर
असं. ऐकता का जरा ऐकता.
काय ऐकायचंय तुमचं? आता दूध दिलंय सकाळी, मग कशाला
जेवायला.
अरे देवा. ह्या आमच्या शेजारच्या त्या बा, ह्या शेजारच्या त्यांचा लय मला सपोर्ट आहे, ह्यांच्यामुळे तर आधार आहे मला.
अगो.
चला घ्या जरा उजेडात. मग तुम्ही म्हणून तर इथं थांबली ना, नाहीतर गेली असती बोंबलत इकडं.
नको बाय.
केवढा टिळा लागलाय, व्हिडिओ काढला नव्हता.
आता मी म्हणते या काय करते.
संध्याकाळची वेळ आहे ना, दाखवायला पाहिजे ना आपल्या गावचं काय काय. मग किती छान वाटते, उलट शांतता वाटते.
मी मी रात्री दूध नव्हतं का घेतलं, ते दूध दिलंय तुम्हाला.
कशासाठी? हा
आलं लक्षात?
काय तुम्ही काय एवढं खाल्ले तेव्हा?
मग मी किती खाल्लं?
काय आहो
तुम्ही माझ्याकडून तर उचललं.
त्याला काय झालं?
त्यासाठी वतलं, तापवलेलं होतं ते.
जे ज्यांच्याकडं गाई गुरे त्यांच्याकडे दूध नव्हतं रात्री, <laughs> त्यामुळं आमचं दिलं तर त्यांना, त्यामुळे त्यांनी आम्हाला माघार दिले उसनं आहे ना.
तापवून दिलंय, तापवून दिलंय.
होय टाकून दिले गाईचं. हा तुमच्या गाईचं दूध चांगलंच आहे खरं तर, असं म्हणजे सायबी ती तेलकटपणा. हां चांगलं दूध आहे, पाण्यागत नाही.
नाही.
चांगलं.
कोणच आमच्या दुधाला गावात.
नाही तर चांगलं दूध आहे. हां
फ्रीज मध्ये ठेवलं ना मग ते लय चांगलं लागतं.
साई येत असेल चांगलं.
आता बघा की माझ्या दुधाला काय
हां.
थंड पडतं ना ते.
थंड पडतं. हां, साई येते ना चांगली.
दिलं हो तुमचं रिटर्न.
लगेच रिटर्न. हा, तर मी काय सांगत होती तर काय काय चल ना, घरातच येते चहा प्यायला.
तिकडं मला खाली दिलं का तिकडं?
कृतिकाने चहा दिलाय बघा आणून. चहा पिते. 7 वाजलेत बहुतेक. झाडलोट केली आता, भांडी घासली. मी दिवसभर त्यांच्यातच असते. आणि अंधार आमच्या घरात आलं की सगळं अंधारच आहे. थांबा एक मिनिट. कृतिका, एक मिनिट धर कप, मला भाजायला लागले. आणि आपलं का असं दिसतंय बघ, व्हिडिओ का असं दिसतंय?
बंद कर.
नाही का? बाहेर अगं चांगलं दिसतंय, घरातच कसं तर हो का आता.
थांब.
असं करायचं असतं का? लय नको पांढरं करूच, मीडियममध्ये कर.
थांब की.
लय काळं झालं बघ. थांबा, आतमध्ये गेलं डेंजर दिसतंय का? हो बघ, असंच दिसतंय का? हो का असं दिसतंय आपल्या बलामुळे? थांबा, असं बघ तेव्हा नको लय करू. अगे कसलं दिसते. हां, ती कर आता, पांढरं होतं ते एकदम. हा, आत्ता चांगलं दिसायला लागलंय ना? कसं तर दिसत होता पहिलं तर काळं काळं काळं. काय बनवलेस बघू?
काय करायचंय?
हा,
जा ना तिकडं. काय करायचंय?
लयच करतोय, लयच उलट बोलू नकोस.
हो.
पप्पा येणारच आहेत आता.
येऊ दे.
कर मग तुला कसं येते.
काय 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 करायचंय? बनवलंय काय ते?
होय का? ठीक आहे, ठीक आहे. लय घाण दिसतंय. तर मगाशी मी बाहेरच जाते बाबा, इथं लय घाण दिसतंय. मगाशी मी काय बोलत होते ते राहिलंच सांगायचं. चहा होते गार तोपर्यंत. आणि हां, तर ठरवले आता इथं झोपायचं बाबा, नको जायला. सगळे नासधूस उंदीर करायला लागले. कुठून येतात काय माहीत, काय समजेनाच. आधी घूस येत होती, घूस बंद झाली तर उंदीरच यायला लागला. चहा पिते, गार होईल, पिऊ वाटणार नाही परत.